Professor Ravindra Salunke, educational counsellor.
परदेशातील एम बी बी एस शिक्षण. एन एम सी राष्ट्रीय चिकित्सा आयोग ही भारतातील परदेशातील वैद्यकीय शिक्षणाचे नियमन व कार्य पाहते. एन एम सीच्या मार्गदर्शक सूचनांनुसार ज्या भारतीय विद्यार्थ्यांना परदेशामध्ये एम बी बी एस हा अभ्यासक्रम करण्यासाठी प्रवेश घ्यायचा असेल त्यासाठी पुढीलप्रमाणे पात्रता आवश्यक आहे. ज्या भारतीय विद्यार्थ्यांना परदेशातील वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये प्रवेश घ्यावयाचा आहे त्यांनी देशातील राष्ट्रीय पात्रता सह प्रवेश परीक्षा नीट उत्तीर्ण करणे आवश्यक आहे. परदेशात एम बी बी एस अभ्यासक्रम प्रवेशासाठी नीट परीक्षेचा निकाल पात्रता प्रमाणपत्र म्हणून आवश्यक आहे व तो पुढील तीन वर्षापर्यंत परदेशी विद्यापीठात प्रवेशासाठी ग्राह्य धरला जाईल. तसेच परदेशी विद्यापीठांमध्ये वैद्यकीय शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांनी ज्या देशांमध्ये शिक्षण घेतले असेल त्या देशांमध्ये सुद्धा त्यांची वैद्यकीय पदवी वैद्यकीय तज्ज्ञ म्हणून नोंदणीसाठी पात्र पाहिजे व त्यांची पदवी त्या देशाच्या नागरिकांना प्रॅक्टिस करण्यासाठी दिलेल्या परवान्याच्या बरोबरीची असावी. ज्या देशात परदेशी संस्थेत एम बी बी एस अभ्यासक्रम पूर्ण केला त्या संस्थेत एक वर्षाची इंटर्नशिप पूर्ण झाल्याचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. अशा परदेशात एम बी बी एस पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना भारतात नोंदणी व प्रॅक्टिस करण्यासाठी इच्छुक पदवीधरांनी National Board of Examination N B E द्वारे घेण्यात येणारी फॉरेन मेडिकल ग्रॅज्युएट परीक्षा एफ एम जी ई उत्तीर्ण करणे आवश्यक आहे. एन एम सी काय आहे? एन एम सी म्हणजे नॅशनल मेडिकल कमिशन. हे एक मंडळ आहे जे भारताबाहेर शिक्षण घेणाऱ्या डॉक्टरांसाठी नियम बनवते. परदेशात एम बी बी एस करायला काय पाहिजे? नीट परीक्षा पास व्हायला पाहिजे. तुम्ही ज्या देशात जाताय तिथल्या नियमांनुसार तुमची डिग्री मान्य पाहिजे. तिथे एक वर्ष इंटर्नशिप पण करावी लागते. भारतात प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्ही एफ एम जी ई परीक्षा पास व्हायला पाहिजे, जी National Board of Examination N B E घेते. जर उमेदवाराने वरील सर्व निकष पूर्ण केले तर वैद्यकीय परीक्षेमार्फत देशात बारा महिन्यांच्या इंटर्नशिपसाठी परवानगी दिली जाईल. म्हणून एन एम सीच्या नियमांप्रमाणे भारतातील संस्थेसारखा साडेचार वर्ष म्हणजे चौपन्न महिन्यांचा एम बी बी एस कोर्सचा कालावधी आणि परदेशी विद्यापीठांमध्ये बारा महिन्यांची इंटर्नशिप असा समतुल्य असला पाहिजे. परदेशामध्ये वैद्यकीय अभ्यासक्रमाला प्रवेश घेण्यासाठी कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्याव्यात? ज्या देशात वैद्यकीय शिक्षण घ्यावयाचे तेथील विद्यापीठे किती जुनी आहेत? शासकीय, निमशासकीय, खाजगी आहेत? त्यानंतर तेथील किती बॅचेस पूर्ण होऊन डॉक्टर बनून बाहेर पडल्या? तेथील शिक्षणाचा दर्जा व U S M L E American licence परीक्षा, पी एल ए बी ब्रिटनमधील लायसन्स परीक्षा, एफ एम जी ई भारतातील लायसन्स परीक्षा उत्तीर्ण होण्याची टक्केवारी पाहावी. ज्या देशात शिक्षणासाठी जायचे आहे त्या देशातील नैसर्गिक, भौगोलिक परिस्थिती, वातावरण, गुन्हेगाराचा दर यासारख्या गोष्टींचा मागोवा पालकांनी व विद्यार्थ्यांनी घ्यावा. तसेच ज्या देशातील विद्यापीठात प्रवेश घ्यावयाचा आहे तेथे भारतीय मेज भोजन उपलब्ध आहे का व असल्यास अजून कोणते पर्याय उपलब्ध आहेत याची माहिती घ्यावी. त्याचप्रमाणे परदेशातील विद्यापीठात वसतिगृह व भोजन जेवण उपलब्ध आहे का? परदेशातील एम बी बी एस शिक्षण एक माहितीपूर्ण मार्गदर्शन. परदेशात एम बी बी एस शिक्षण का? भारतातील वाढती लोकसंख्या आणि मर्यादित वैद्यकीय जागांमुळे अनेक विद्यार्थ्यांना देशातील एम बी बी एसला प्रवेश मिळत नाही. अशा विद्यार्थ्यांसाठी परदेशात शिक्षण घेणे हा एक चांगला पर्याय आहे. परदेशात शिक्षणाचे फायदे. जागतिक दर्जाचे शिक्षण. अनेक देशांमध्ये उच्च दर्जाची वैद्यकीय शिक्षण संस्था आहेत. कमी खर्च. काही देशामध्ये शिक्षण शुल्क भारतापेक्षा कमी आहे. चांगल्या सुविधा. आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज प्रयोगशाळा आणि रुग्णालय असतात. रोजगार संधी. परदेशात शिक्षण पूर्ण केल्यावर भारतात आणि इतर देशांमध्ये काम करण्याची संधी मिळते. परदेशात एम बी बी एस कुठे करावे? Russia, Georgia, Serbia, Nepal, Uzbekistan आणि इतर अनेक देशांमध्ये एम बी बी एसचे शिक्षण उपलब्ध आहे. GyanGuru Education Consultancy विद्यार्थ्यांना या देशामध्ये प्रवेश मिळवण्यासाठी मदत करते. परदेशात जाण्यापूर्वी खर्च, शिक्षण आणि राहण्याचा खर्च किती येईल याचा अंदाज घ्या. स्वतःचे बजेट, आपल्या आर्थिक परिस्थितीचा विचार करून निर्णय घ्या. विद्यापीठाची निवड. चांगल्या विद्यापीठाची निवड करणे आवश्यक आहे. निष्कर्ष. परदेशात एम बी बी एस शिक्षण घेणे एक चांगला पर्याय असू शकतो, पण त्यासाठी योग्य नियोजन आणि मार्गदर्शन आवश्यक आहे. रशिया, जॉर्जिया, सर्बिया, नेपाळ आणि उझबेकिस्तानमधील एम बी बी एस शिक्षणाबद्दल माहिती. रशिया. वार्षिक शिक्षण शुल्क दोन लाख रबल पासून पुढे. कॉलेज फी, हॉस्टेल, मेस खर्च पंचवीस ते तीस लाख रुपयेपर्यंत. एकूण खर्च पंचवीस ते तीस लाख रुपयेपर्यंत. जॉर्जिया. वार्षिक शिक्षण शुल्क तीन लाख रुपयेपासून पुढे. कॉलेज फी, हॉस्टेल, मेस खर्च पस्तीस ते चाळीस लाख रुपयेपर्यंत. एकूण खर्च पस्तीस ते चाळीस लाख रुपयेपर्यंत. सर्बिया. वार्षिक शिक्षण शुल्क चार लाख रुपयेपासून पुढे. कॉलेज फी, हॉस्टेल, मेस खर्च चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपयेपर्यंत. एकूण खर्च चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपयापर्यंत. नेपाळ. वार्षिक शिक्षण शुल्क दहा लाख रुपयेपासून पुढे. कॉलेज फी, हॉस्टेल, मेस खर्च पन्नास ते साठ लाख रुपयांपर्यंत. एकूण खर्च पन्नास ते साठ लाख रुपयेपर्यंत. उझबेकिस्तान. वार्षिक शिक्षण शुल्क दोन लाख रुपयापासून पुढे.
कॉलेज फी, हॉस्टेल, मेस खर्च पंचवीस ते तीस लाख रुपयांपर्यंत. एकूण खर्च पंचवीस ते तीस लाख रुपयांपर्यंत. महत्त्वाचे, काही एजन्सी, कन्सल्टन्सी अमेरिकेच्या नावावर दक्षिण अमेरिकेतील कॅरेबियन देशांमध्ये विद्यार्थ्यांना पाठवतात. ज्या देशांमध्ये जागतिक मानांकन नाही, वैद्यकीय सुविधा व्यवस्थित नाही, अशा ठिकाणी विद्यार्थ्यांना पाठवले जाते. काही एजन्सी, कन्सल्टन्सी भारताने बंदी घातलेल्या देशांमध्येही विद्यार्थ्यांना पाठवतात. अशा एजन्सी, कन्सल्टन्सीपासून सावध राहावे. टीप: शिक्षण शुल्क आणि खर्चामध्ये बदल होऊ शकतात, त्यामुळे अधिक माहितीसाठी संबंधित कॉलेज किंवा विद्यापीठाशी संपर्क साधावा.
GyanGuru Counseling Center, Professor Ravindra Salunke, Educational Counselor. Call nine eight five zero six seven four seven one nine and seven seven nine six three four six seven seven five. Our mail I D is gyanguru dot edu at gmail dot com. Our main office is in Pune. Our offices are also in Delhi, Bangalore and Mumbai. Visit our website, the gyan guru dot com. Subscribe to our channel for regular updates and information.